नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बी ए भाग दोन सेमिस्टर तिसरे यामधील युनिट एक मुघल साम्राज्याची स्थापना, बाबर, बाबरचे भारतातील आगमन, बाबरचे साम्राज्य, पानिपतचे पहिले युद्ध आणि खनुआ युद्ध व घाघरा लढाई याबद्दल या व्हिडिओमध्ये अभ्यास करणार आहोत. झहीरुद्दीन मोहम्मद बाबर. झहीरुद्दीन मोहम्मद बाबर हे भारतातील मोगल साम्राज्याचे संस्थापक आहे. त्यांनी एकवीस एप्रिल पंधराशे सव्वीस रोजी झालेल्या पानिपतच्या पहिल्या युद्धात दिल्लीचे सुलतान इब्राहिम लोधी याचा पराभव करून त्याचे राज्य जिंकून घेतले आणि दिल्लीच्या गादीवर मुघल घराण्याची सत्ता स्थापन केली. इसवी सन पंधराशे सव्वीस पासून ते इसवी सन अठराशे अठ्ठावन्नपर्यंत मोगल घराण्याचे भारतात राज्य केले. त्यामुळे मोगल घराण्याची भारतात सत्ता स्थापन करणारा बाबर मध्ययुगीन भारताच्या इतिहासात अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. यानंतर आहे बाबरचा जन्म व बालपण. झहीरुद्दीन मोहम्मद बाबर याचा जन्म चौदा फेब्रुवारी चौदाशे त्र्याऐंशी रोजी मध्य आशियातील फरगना प्रांताची राजधानी आंदिमान येथे झाला. बाबरचे वडील उमर शेख मिर्झा हे फरगना प्रांताचे राजे होते. बाबरच्या आईचे नाव कुतलक निगार खान बेगम होते. बाबर हा आपल्या वडिलाकडून मंगोल सम्राट चंगेज खानचा चौदावा वंशज ठरतात. तैमूरलंग व चंगेज खान याच्या साम्राज्य स्थापनेची व जगात नाव मिळवण्याची महत्त्वाकांक्षा आणि त्याची क्रूरवृत्ती व हिंदी दोषही त्याच्यामध्ये अवतरला होता. आयशा दौलत बेगम ह्या बाबरच्या आईच्या आई होत्या. त्यांनी बाबरच्या व्यक्तिमत्वाची जडणघडण केली. बाबरला राजकारणासंबंधीचे ज्ञान, धाडसी वृत्ती, शौर्य आणि सदाचाराची शिकवण दिली. बाबरला तुर्की आणि फारसी भाषेचे पूर्ण शिक्षण देण्यात आले होते. त्याचबरोबर बाबरला इतिहास व ज्योतिषी विषयाचे ज्ञान अवगत होते. बाल्यावस्थेत त्यांना सैन्य संचालन, राजकारभारासंबंधीचे शिक्षण देण्यात आले होते.
यानंतर आहे <clears throat> बाबरच्या आगमनावेळी भारताची स्थिती कशा प्रकारची होती हे आपण पाहणार आहोत. राजकीय स्थिती. सोळाव्या शतकाच्या प्रारंभी भारताची राजकीय स्थिती अत्यंत दयनीय होती. सुलतानशाही ही अंतर्गत कलहामुळे कोसळून पडण्याच्या अवस्थेत होती. बाबरच्या आगमनापूर्वी भारतात स्वतंत्र प्रांतीय राज्याचा विकास झाला होता. उत्तर भारतातील सिंध, काश्मीर, बंगाल, माळवा, मेवाड, गुजरात व खानदेश ही स्वतंत्र राज्य निर्माण झाली होती. दक्षिणेत बहामनी राज्याचे पाच तुकडे झाले होते व विजयनगर येथे हिंदू राजे राज्य करीत होते. यानंतर आहे दिल्ली. यावेळी दिल्लीची सुलतानशाही जवळजवळ नामशेष होण्याच्या मार्गावर होती. दिल्ली ही केवळ नावालाच राजधानी होती. दिल्ली हे केवळ नावालाच राजधानी होती. लोधी घराण्याचे शेवटचे सुलतान इब्राहिम लोधी इथे यावेळी राज्य करत होते. यानंतर आहे बंगाल. बंगाल हा प्रांत दिल्लीच्या वर्चस्वापासून दूर रा दूर झाला होता. बिहार प्रांत या काळात बंगालच्या आधिपत्याखाली होता. बाबरच्या भारताच्या आक्रमणावेळी बंगालचा सुलतान नुसरत शहा हा होता. यानंतर आहे माळवा. यावेळी माळव्यावर दुसरा मोहम्मद राज्य करीत होता. त्याच्या काळात माळव्यात फार अराजकता माजली होती. यानंतर आहे मेवाड. येथील सिसोदिया वंशाचे राजे राज्य करीत होते. यावेळी मेवाडची राजधानी चित्तोड ही होती. बाबरच्या आक्रमणा आक्रमण आक्रमणावेळी महाराणा संग्रामसिंग उर्फ राणा संगा हा इथे राज्य करत होता. यानंतर आहे पंजाब. पंजाब हा प्रांत दिल्ली सुलतानशाहीच्या आधिपत्याखाली केवळ नावापुरता होती. त्यानंतर आहे काश्मीर. हे राज्य दिल्लीपासून पूर्णपणे अलिप्त होते. बाबरच्या आक्र आक्रमणावेळी येथे मुस्लिम राजे राज्य करीत होते. येथे अंतर्गत भागात भयंकर अराजकता मजली होती. यानंतर आहे सिंध. सिंध येथे इसवी सन पंधराशे सोळामध्ये कंधारचा शासक शहा आझम यांनी सिंधवर आपले राज्य स्थापन केले होते. यानंतर आहे गुजरात. गुजरातच्या सुलतानाचा माळवा व मेवाड या शासकांशी नेहमी संघर्ष होत असे. इसवी सन पंधराशे चोवीसमध्ये बहादूर शाह हा येथे राज्य करीत होता. यानंतर आहे ओरिसा. उत्तर भारताच्या राजकारणात या राज्याला फारसे महत्त्व नव्हते. तेथे हिंदू राजे राज्य करीत होते.
तर मोगल साम्राज्याची स्थापना मोगल साम्राज्याची स्थापना पानिपतच्या पहिल्या युद्धापासून झाली. मोगल साम्राज्य स्थाप भारतात स्थापन होण्यामागे पानिपतचे पहिले युद्ध महत्त्वाचे होते. त्यामुळे बाबरने आपल्या पहिल्या युद्धात, पानिपतच्या पहिल्या युद्धामध्ये इब्राहिम लोधीचा पराभव करून भारतात मोगल साम्राज्याची सत्ता स्थापन केली होती. त्यामुळेच आपल्याला पानिपतचे पहिले युद्ध अभ्यासणे आवश्यक आहे. तर बघा, पानिपतचे पहिले युद्ध. बाबर हे प्रचंड तयारीसह पंजाबात आला. त्याने सर्वप्रथम दौलत खानचा दौलत खानाला कैद केले व भेरा येथे पाठविले, पण मार्गातच त्याचा मृत्यू झाला. नंतर बाबर दिल्लीच्या दिशेने निघाला व पानिपतच्या मैदानावर येऊन पोचला. तो दिवस म्हणजे बारा एप्रिल पंधराशे सव्वीसचा. बाबरचा प्रतिकार करण्या करण्यासाठी इब्राहिम लोधी आधीच पानिपत येथे आपल्या सैन्यासह तळ ठोकून बसला होता. जवळजवळ एक आठवडा दोन्ही सैन्य समोरासमोर होते, पण कोणीच हालचाल केली नाही. एकोणीस एप्रिलच्या रात्री बाबरने इब्राहिमच्या सैन्यावर आक्रमण केले, पण त्यात त्याला यश मिळाले नाही. बाबरने त्याच्या आत्मचरित्रात असे म्हटले आहे की त्याच्या स्वतःजवळ बारा हजार सैन्य होते, तर इब्राहिम इब्राहिमकडे एक लाख सैन्य संख्या होती. पानिपतच्या रणमैदानात लढण्यासाठी बाबरने त्याच्या सैन्याची विशिष्ट रचना केली होती. सैन्याच्या समोरील बाजूस सातशे बैलगाड्या ओल्या कातळाच्या दिश दोराने बांधून ठेवले होते व त्याच्या मागे उस्ताद अली व मुस्तफा यांच्या नेतृत्वा नेतृत्वात तोफखाना होता. नंतर संरक्षक दळ होते. त्याच्या मागे सैन्याचे केंद्रस्थान असून तिथे स्वतः बाबर होता. सैन्याच्या डाव्या बाजूस पानिपत गाव होते व उजव्या बाजूस खंदकावर खंदकावर कापलेली झाडे टाकून सुरक्षित बनवली होती. सैन्याच्या दोन्ही बाजू बाजूस तुलुगमा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या फिरत्या घोडदळाचा फिरती तुकडी होती. शिवाय मागे राखीव सैन्यसुद्धा त्याने ठेवले होते. इब्राहिम लोधीने मात्र आपली सैन्यरचना पारंपरिक पद्धतीनेच केली होती. प्रत्यक्ष युद्धाला सुरुवात एकवीस एप्रिल पंधराशे सव्वीस रोजी झाली. सकाळी सुरू झालेला युद्ध सायंकाळच्या आतच संपला. त्यात इब्राहिम लोधीचा पूर्णपणे पराजय झाला व त्याच्या पंधरा हजार सैनिकासह तो स्वतः ठार झाला.
यानंतर पानिपतच्या <clears throat> पहिल्या युद्धाचे परिणाम व महत्त्व पुढीलप्रमाणे आपल्याला सांगता येतील. सुलतानशाहीचा शेवट. इब्राहिम लोधीच्या पराभवाने अफगाणची सत्ता व शक्ती नष्ट झाली. युद्धात असंख्य सैनिक मारले गेले. लोधी घरा लोधी घराण्यासाठी हा युद्ध सर्वनाशाचा ठरला. त्यानंतर आहे असामान्य विजय. पानिपतच्या विजयामुळे बाबरची गणना जगातील असामान्य विजेत्याशी होऊ लागली. त्यानंतर आहे प्रचंड प्राणहानी. या युद्धात दोन्ही पक्षाचे मिळून चाळीस हजार सैन्य मारले गेले होते. त्यानंतर आहे राजपुताचा स्वप्नभंग. <clears throat> बाबरच्या विजयामुळे मेवाडच्या महाराणा संग्रामसिंग उर्फ राणा संगा याचे दिल्लीवरील हिंदू साम्राज्य स्थापनेचे स्वप्न भंग पावले होते. त्यानंतर आहे बाबर दिल्लीचा बादशाह. पानिपतच्या विजयानंतर बाबरने सरळ दिल्ली, आग्रा हे प्रदेश जिंकून साम्राज्यविस्तार करण्याची योजना हाती घेतली. अशा प्रकारे एक नवे परकीय राजघराणे भारतात स्थापन झाले. यानंतर आहे बाबरच्या यशाची कारणे. पानिपतच्या युद्धामध्ये विजय होण्यासाठी बाबरला कोणते कारणे का कोणते कारणे कारणीभूत होते हे आपण आता पाहणार आहोत. तर बाबरची सैन्यसंख्या ही इब्राहिम लोधीच्या सैन्यसंख्येपेक्षा कमी असूनही त्याला विजय मिळाला होता. यात खालील पुढीलपैकी पुढीलपैकी कारणे कारणीभूत आहेत. पहिलं आहे इब्राहिम लोधीचा तापट, संयमी व हेकेखोर स्वभावामुळे अफगाण सरदारात तीव्र असंतोष पसरला होता. त्यामुळे युद्धप्रसंगी इब्राहिम लोधींना प्रजेच्या अथवा सरदाराचा पाठिंबा मिळाला नाही. दोन आहे इब्राहिम यांचे सैन्य लढण्याकरिता आयत्या वेळी भरती करण्यात आले होते. या सैन्यात पराक्रमाची कमतरता नव्हती, परंतु सैनिकी शिस्त, लष्करी शिक्षण, कुशल नेतृत्व आणि अनुभव इत्यादी गोष्टीचे त्यांच्या सैन्याला ज्ञान नव्हते. या लढायासंबंधी उल्लेख करताना बाबर म्हणतो म्हणतात, हिंदुस्थानातील सैन्य मरणे माहीत आहे पण लढणे नाही. तीन आहे मध्य आशियातील निरनिराळ्या लढाऊ जमाती जमातीच्या युद्धपद्धतीचा बाबरने बारकाईने अभ्यास केला. त्याचे सर्व आयुष्य लढाया करण्यात गेले होते. तुर्क, मंगोल, इराण, अफगाण इत्यादी ठिकाणी लोकांच्या युद्धपद्धतीचे आणि सैनिकी डावपेचाचे त्यांनी बारकाईने निरीक्षण केले होते. या विविध अनुभवाचा त्यांना भारतातील लढायात फार फार मोठा फायदा झाला होता. बाबरने हे मन बाबर हे मनुष्याचे जन्मजात पुढारी होते. त्याने आपल्या सैन्यावर प्राणापलीकडे प्रेम केले होते. त्याच्या युद्धपद्धती व त्याच्या युद्धपद्धती त्या काळात सर्वश्रेष्ठ होत्या. तुलुगमा दल, सुसज्ज तोफखाना, दारुगाडा दारुगोळा, राखीव सैन्याचा बिकट प्रसंगी वापर इत्यादी अनेक गोष्टीची भारतीय सै सैनिकांना कल्पना नव्हती. भारतातील सर्व लढाया बाबरांनी याच युद्धतंत्राच्या तंत्रावर जिंकल्या. पंधराव्या शतकात हिंदुस्थानातील लोकांना बंदूक, दारुगोळा, तोफा याचे ज्ञान नव्हते. त्याचबरोबर बाबरने उस्ताद अली व मुस्तफा याच्या नेतृत्वाखाली शेकडो तोफा व बंदुका तयार क केल्या आणि हेच बाबरचे भारता भारताचे भारतातील विजयाचे श्रेय त्याच्या सुसज्ज तोफखान्याला दिले जाते. अशा प्रकारे आपल्याला बाबरच्या यशाची ही कारणे सांगता येतील. पुढचा भाग खनुआ युद्ध व घागराची लढाई हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.